चला तर मंडळी, आज बनवूया वर्षभर टिकणारी कुरकुरीत अशी कारली. कारलं म्हटलं तर काही जण अजिबातच खात नाहीत, पण तुम्ही जर अशा पद्धतीने कारलं बनवलं तर मुलंही ही कुरकुरीत कारली आवडीने खातील. दरवर्षी उन्हाळ्यात मी अशा पद्धतीने कारली बनवतच असते. तर हे कुरकुरीत कारलं बनवण्यासाठी इथे मी 2 किलो कारली घेतलेली आहेत. पहिल्यांदा तर ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, नंतर फॅनखाली थोडी कोरडी करून घ्यायची. याचे डेक काढून अशा पद्धतीने गोल गोल आपल्याला ही कारली सर्व कापून घ्यायची आहेत. आता त्यामध्ये मीठ आणि हळद घालायचे आणि छान मिक्स करून झाकण देऊन ठेवायचे. हे मी रात्री करत आहे, तर रात्रभर हे असंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी कारल्यांना पाणी सुटलेलं आहे आणि कारलेही थोडी मऊ पडलेले आहेत. आता हे कडक उन्हात सुकवायचे आहे. मी सकाळी 11ला सुकत घातली होती, संध्याकाळी 6 वाजता ही कारली इतकी सुकलेली आहेत. दुसऱ्या दिवशी कडक उन्हात मी ही सुकून घेतलेली आहेत. वर्षभर टिकवण्यासाठी ही कारली आपल्याला बरणीमध्ये भरून ठेवायची आहेत. जेव्हा पाहिजे तेव्हा गरमागरम तेलामध्ये हे छान तळून घ्यायचे आहेत. ही कारली तुम्ही डाळ भात, कढी भात किंवा खिचडी भातासोबत खाऊ शकता आणि प्रवासातही नेऊ शकता. तर अशी आपली कुरकुरीत कारली तयार आहे.